उपोषणाच्या शेवटी ते माझ्या आईवर बोलले होते मग नंतर त्यांनी माफी पण मागितली आणि सांगितलं की जरा उपोषणाने माझ्या डोक्यावर परिणाम झाला होता किंवा मला त्रास झाला होता त्यामुळे मी रागा रागात बोललो आपण असं समजूया की आता उपोषणामुळे पुन्हा त्यांचा संताप झाला आणि ते या संदर्भात बोलले मनोज जरांगेंची जी, जी केस आहे ही दोन हजार तेराची केस यापूर्वी देखील त्या केसमध्ये त्यांचा नॉन वेलेबल वॉरंट निघाला तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला कुठल्याही क्रिमिनल केसमध्ये जर तुम्ही तारखेवर हजर राहिला नाहीत तर त्या ठिकाणी नॉन अवेलेबल वॉरंट निघतो तो नॉन अवेलेबल वॉरंट तुम्ही तारखेवर हजर राहिला की तो रद्द होतो तशाच प्रकारे मागच्या काळातही त्यांचा असा वॉरंट निघाला तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला आता पुन्हा ते तारखेवर गेले नाहीत त्यामुळे पुन्हा त्यांचा वॉरंट निघाला त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे ते, ते जर तारखेवर गेले तर जस्ट वॉरंट कॅन्सल करतील असे आम वॉरंट आमच्यावर अनेक आंदोलनाच्या केसेस आहेत त्या केसेस मध्ये जेव्हा जेव्हा आम्ही गेलो नाही त्या त्यावेळी आमच्यावर वॉरंट निघाले आम्ही जाऊन त्या ठिकाणी सांगितलं आम्ही हजर झालो तर ते वॉरंट रद्द होतात पण मी काही त्यांना दोष देणार नाही मागच्याही वेळी उपोषणाच्या शेवटी ते माझ्या आईवर बोलले होते मग नंतर त्यांनी माफी पण मागितली आणि सांगितलं की जरा उपोषणाने माझ्या डोक्यावर परिणाम झाला होता किंवा मला त्रास झाला होता त्यामुळे मी रागा रागात बोललो आपण असं समजूया की आता उपोषणामुळे पुन्हा त्यांचा संताप झाला आणि ते या संदर्भात बोलले एवढच सांगतो की एक नॉर्मल प्रक्रिया आहे ज्या प्रक्रियेमध्ये क्रिमिनल केसमध्ये तुम्ही जर हजर झाले नाहीत तर तुमचा नॉन अवेलेबल वॉरंट निघतो तुम्ही हजर झालात की तो वॉरंट कॅन्सल होतो त्याने तुम्हाला आता टार्गेट केलं सरकार असताना मी तुम्हाला प्रश्न विचारतो की देवेंद्र फडणवीसला टार्गेट कोण कौन करेल कोणाला फायदा आहे देवेंद्र फडणवीसला टार्गेट केल्यामुळे जसं तुम्ही म्हणाला फक्त आणि फक्त टार्गेट एकच देवेंद्र फडणवीस ही देवेंद्र फडणवीसची जी काही शक्ती आहे लोकांचं प्रेम आहे हे कोणाला समजतं हे कोणाला घातक वाटतं देवेंद्र फडणवीस म्हणजे कोणाला धोका आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे इकोसिस्टम कोण चालवत आहे हे देखील आपल्याला माहिती आहे